नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण जो काही धुळ्याला S R P एफचा जो काही पेपर विचारण्यात आला होता, तर त्यामध्ये जेवढे काही जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे विचारण्यात आलेले आहेत, तर ते सर्व प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. मगाशीच आपण पाहिलं रायगड जिल्ह्याचा पोप पेपर आणि आता पाहणार आहोत S R P F धुळेचा paper. मित्रांनो, ऑलिम्पिकवर देखील आपण उद्या व्हिडिओ पाहणार आहोत, तो देखील I am P video राहणार आहे. त्यामधले भरपूर प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये पडलेले आहेत आणि आता पडायची दाट शक्यता आहे. आपण तो व्हिडिओ मुंबईला अनुसरून घेणार आहोत, मुंबईला, कारण मुंबईला त्यावर महत्त्वाचे प्रश्न हे पडणार आहेत, त्यासाठी आपण तो व्हिडिओ कव्हर करणार आहोत. उद्या आपण तो घेऊया. प्रश्न डायरेक्ट अठ्ठेचाळीसावा आहे, आहारातील सोडियम मूलद्रव्याच्या अभावी कोणता रोग होतो? ज्याचं योग्य उत्तर होतं पर्याय अ हायपोनॅट्रेमिया. हायपोनॅट्रेमिया असा त्याचं योग्य उत्तर होतं प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसशे. त्यानंतर पुढचा एकोणपन्नासावा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणता संसर्गजन्य रोग नाही? पर्याय ड योग्य उत्तर आहे कर्करोग. तर कर्करोग हा संसर्गजन्य रोग नाही. पन्नासावा प्रश्न विचारला आहे, संपादित गुणांचा अनुवंश अनुवंशवाद सिद्धांत कोणी मांडला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब लॅमार्क यांनी मांडलेला आहे संपादित गुणांचा अनुवंशवाद सिद्धांत. त्यानंतर सदोतीसावा प्रश्न आहे, आपण हा प्रश्न घेतलेला आहे बघा, भरपूर वेळा घेतलेला आहे. तर मँचेस्टर ऑफ महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राचे मँचेस्टर महाराष्ट्रातील कोणत्या शहरास म्हटले जाते? तर पर्याय सी इचलकरंजी. कोल्हापूर जिल्ह्यातील हे शहर आहे बघा. कितवी महानगरपालिका आहे? तर अठ्ठावीसावी महानगरपालिका आहे. एकोणतीसावी आहे जालना. तर हे जे काही इचलकरंजी शहर आहे, तर या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर किंवा मँचेस्टर ऑफ महाराष्ट्र असे म्हटले जाते. आता भारताचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हटले जाते? तर अहमदाबादला म्हटले जाते. अडोतीसावा प्रश्न आहे, भारतीय स्वतंत्र चळवळीशी व ताराबाई मोडक यांनी स्थापन केलेल्या ग्राम बाल शिक्षण संस्थेशी निगडीत असलेले पालघर जिल्ह्यातील स्थळ कोणते? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड बोर्डी हे स्थळ आहे बघा, बोर्डी. एकोणचाळीसावा प्रश्न आहे, वनस्थिती अहवाल दोन हजार एकवीस नुसार भारतातील एकूण जमिनीपैकी किती टक्के जमीन वनाखाली आहे? तर पर्याय ए एकवीस पॉईंट एकाहत्तर टक्के जमीन ही दोन हजार एकवीस नुसार भारतातील एकूण जमिनीपैकी जमीन ही वनाखालील आहे.
चाळीसावा प्रश्न आहे, लिग्नाईट हा एक प्रकारचा दगडी कोळसा असून भारतात त्याचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात आढळतात? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, तमिळनाडू राज्यामध्ये आढळतात लिग्नाईट या साठ्या या दगडी कोळशाचे साठे. एक्केचाळीसावा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर कोण होते? पर्याय ब, गिरणी कामगार हे सोलापूरच्या सत्याग्रहात आघाडीवर होते. बेचाळीसावा प्रश्न आहे, चंद्रशेखर आझादांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंगांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये कोणती संघटना स्थापन केली? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय C, Hindustan Socialist Republican Association ही संघटना एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये भगतसिंग यांनी स्थापन केली होती. त्रेचाळीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता ऊर्जेचा अक्षय स्रोत नाही? पर्याय सी, दगडी कोळसा हा ऊर्जेचा अक्षय स्रोत नाही. चौवेचाळीसावा प्रश्न आहे, भापा समितीचे अध्यक्ष कोण होते? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, मोदुरी सत्यनारायण हे भापा समितीचे अध्यक्ष होते. पंचेचाळीस पंचेचाळीसावा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील आणीबाणी काळात मूलभूत हक्कांचे निलंबन हे तत्व कोणत्या देशाच्या संविधानावरून स्वीकारण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, जर्मनीचे वायमर संविधान. शेहेचाळीसावा प्रश्न आहे, अल्पसंख्याक समूहाच्या हितसंबंधाचे संरक्षण हे संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये आहे? ज्याचं योग्य उत्तर पर्याय ड, संविधान कलम एकोणतीस. मित्रांनो, जर व्हिडिओ क्लिअर दिस दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी चेंज करा, ती हाय करा आणि व्हिडिओ पहा. प्रश्नपत्रिकाच तशी आपण याला काही करू शकत नाही. तर प्रश्न आहे सत्तेचाळीसावा, जीवनसत्व अ चे शास्त्रीय नाव काय? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, रेटिनॉल हे जीवनसत्व अ चे शास्त्रीय नाव आहे. त्यानंतर सव्वीसावा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न आपण बघा चालू घडामोडीत घेतलेला आहे. मित्रांनो, जेवढे काही चालू घडामोडीमध्ये आपण लेटेस्ट व्हिडिओ टाकलेले आहेत तर त्यामधले सर्व प्रश्न आपल्याला पाहावयास मिळालेले आहेत. तर सत्तावीसावा प्रश्न आहे, सॉरी सव्वीसावा प्रश्न आहे, नुकतेच विशाळगडावरील कंदील पुष्प वर्गातील वनस्पतीला छत्रपती शिवरायांचे नाव देण्यात आले, ते नाव कोणते? ज्याचं योग्य उत्तर पर्याय अ, सौरोपिजिया शिवराईना हे नाव आहे बघा.
याला छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आलेले आहे. प्रश्न आपण हा घेतलेला आहे. सत्तावीसावा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न आपण घेतलेला आहे. तर सन दोन हजार चोवीसमध्ये फिजी देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Companion of the Order of Fiji हा फिजी देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि त्या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ब श्रीमती द्रौपदी मुर्मू. आता ह्या कोण आहेत? तर भारताच्या राष्ट्रपती आहेत. कितवे आहेत? तर पंधरावे आहेत आणि यांनाच फिजी देशाच्या Companion Order of the Fiji या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तसेच त्यांना मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने देखील सन्मानित करण्यात आलेले होते. अठ्ठावीसावा प्रश्न आहे, जागतिक आदिवासी दिन कधी साजरा केला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन हा साजरा करण्यात आला. एकोणतीसावा प्रश्न आहे, वैयक्तिक क्रीडा प्रकारात खालीलपैकी कोणास दोन ऑलिम्पिक पदके मिळालेले नाहीत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड खाशाबा जाधव हा महाराष्ट्राला ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून देणारा पहिला महाराष्ट्रीयन आहे बघा खाशाबा जाधव. कोणत्या खेळात मिळवून दिले होते? तर कुस्ती या खेळामध्ये त्यांनी पदक मिळवून दिले होते. आता दुसरं दुसरा कोण ठरलेला आहे? तर स्वप्नील कुसाळे हा ठरलेला आहे दुसरा. आणि याच खाशाबा जाधवने बघा ऑलिम्पिकमध्ये त्यांना वैयक्तिक क्रीडा प्रकारात दोन पदके मिळालेली नाहीत. तिसावा प्रश्न आहे, अंतिम पंघाल ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? पर्याय सी कुस्ती या खेळाशी संबंधित आहे अंतिम पंघाल ही खेळाडू. एकतीसावा प्रश्न आहे, अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात कोणत्या अभिनेतीला सॉरी अभिनेत्याला जीवन गौरव दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले? हा प्रश्न देखील आपण घेतलेला आहे बघा. तर पर्याय सी योग्य उत्तर होतं दिलीप प्रभावळकर यांना अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. बत्तीसावा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न आपण घेतलेला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच अनावरण कोणत्या देशामध्ये करण्यात आले होते? तर रशिया या देशामध्ये करण्यात आले होते. तेहतीसावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर योग्य उत्तर पर्याय ए बारा मेला आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस हा साजरा केला जातो. पुढचा चौतीसावा प्रश्न आहे, विभागीय गहू गेरवा संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी महाबळेश्वर या ठिकाणी आहे विभागीय गहू गेरवा संशोधन केंद्र.
पस्तीसावा प्रश्न आहे, गुन्हेगारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर या कायद्याचे नवीन स्वरूप म्हणजे? पर्याय ब नागरिक सॉरी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस हे नवीन स्वरूप आहे. कोणत्या कायद्याचे? तर गुन्हेगारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर. पुढचा छत्तीसावा प्रश्न आहे, अनेर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ज्याचा योग्य उत्तर आहे पर्याय ए धुळे. धुळे या जिल्ह्यामध्ये आहे अनेर अभयारण्य. मित्रांनो, जो काही S R P एफचा धुळे या ठिकाणी झालेला पेपर होता तर तो आपण पाहिलेला आहे. याचा सेट होता सी. यामध्ये जेवढे काही जी केचे तसेच चालवण्याचे प्रश्न हे विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.